श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे कपटी सून. सुमित्रा देवीने तिच्या मुलाच्या लग्नाची मोठ्या उत्साहाने तयारी केली होती. अजय हा तिचा एकुलता एक मुलगा. नवरा गेल्यानंतर तिने कष्टाने घर सांभाळले, अजयला शिकवले आणि मोठ्या मनाने त्याच्या लग्नासाठी होकार दिला. प्रियंका सुंदर, हुशार आणि चारचौघात उठून दिसणारी मुलगी होती. सुरुवातीपासूनच तिने सुमित्रादेवीसमोर आदर्श सून म्हणून स्वतःला सादर केले. आई, तुम्ही आता आराम करा. घर सांभाळायचं काम आता माझं आहे, प्रियंका सासूच्या मांडीवर डोकं ठेवत गोड बोलली. बाळ, तू आलीस ना घरात, आता मला दुसरं काही नको. फक्त सुखी राहा, सुमित्रादेवी आनंदाने म्हणाली. सुरुवातीचे काही दिवस अगदी छान गेले. प्रियंका सर्वांना आपलेसे करण्यासाठी सगळे प्रयत्न करत होती. ती सासूच्या ताटात पहिल्यांदा जेवण वाढायची, वेळेवर औषधं द्यायची आणि बाहेरच्यांसमोर तिला आईसारखं वागवायची. तिच्या या गोडपणाने सुमित्रादेवी भारावून गेली होती. हळूहळू घरात बदल घडू लागले. प्रियंका सासूवर प्रेम दाखवायची, पण काहीसा तिखटपणा तिच्या वागण्यात दिसू लागला. सुरुवातीला अजयने हे दुर्लक्ष केलं, पण नंतर त्याला आईचे बोलणे कमी होत चालल्याचं जाणवलं. आई, प्रियंका तुझी इतकी काळजी घेते, मग तू एकटी का बसतेस? एके दिवशी अजयने विचारलं. बाळ, काही नाही. म्हातारपण आलं की माणूस एकटं पडतं, सुमित्रादेवी हसत म्हणाली. पण तिच्या डोळ्यात वेगळाच भाव होता. तिला जाणवत होतं की प्रियंका जाणीवपूर्वक तिला हळूहळू वेगळी ठेवत आहे. तिच्या बोलण्यात गोडवा असला तरी त्याच्या मागे काहीतरी कपट आहे, हे सुमित्रादेवीला जाणवत होतं. प्रियंका हळूहळू आर्थिक व्यवहारांमध्ये रस घ्यायला लागली. ती अजयला सतत सुचवू लागली की त्याने आईच्या नावावर असलेली संपत्ती आपल्या नावावर करून घ्यावी. अजय, तुम्हाला घर बांधायचंय ना? आईच्या नावावर एवढी मोठी जमीन आहे. तिला सांगूया की ती आपल्या नावावर करावी. शेवटी हे सगळं आपलंच आहे ना? प्रियंका गोड हसत म्हणाली. अगं प्रियंका, आई अजून तर तरुण आहे. तिला असा विचार करायला वेळ आहे, अजयने स्पष्ट सांगितलं. हो ना, पण आपल्यालाही भविष्याचा विचार करावा लागेल, प्रियंका न बोलता विषय पुढे ढकलत म्हणाली. सुमित्रादेवीला हे जाणवू लागलं की प्रियंका हळूहळू अजयच्या विचारसरणीवर परिणाम करत आहे. ती तिच्या मुलाला हळूहळू आईपासून दूर नेत होती. प्रियंका दिवसेंदिवस सासूवर अधिक नियंत्रण मिळवू लागली. सकाळी चहा बनवताना औषध गाळून देणं, जेवणात विशिष्ट प्रकारची औषधं टाकणं हे ती हळूहळू सुरू करत होती. सुमित्रादेवीला काही दिवसांपासून अस्वस्थ वाटत होतं. तिला थकवा जाणवत होता, चक्कर यायला लागली होती आणि भूकही कमी होत होती. डॉक्टरकडे तपासणीसाठी गेल्यावर मात्र काहीच गंभीर आढळलं नाही. आई, तुम्ही खूप चिंता करता, म्हणूनच तब्येत बिघडते, प्रियंका हसून म्हणाली. सुमित्रादेवीला हे खोटं वाटत होतं, पण तिच्याकडे कोणताही पुरावा नव्हता. एके दिवशी सुमित्रादेवी सकाळी लवकर उठली आणि तिने प्रियंकाला फोनवर बोलताना ऐकलं. हो हो, अजून थोडे दिवस, मग हे घर माझ्या ताब्यात येईल. सासूबाई फार काळ टिकणार नाहीत आणि अजय तर माझ्या सांगण्यावरूनच चालतो. ही वाक्ये ऐकून सुमित्रादेवी सुन्न झाली. तिला समजलं की प्रियंका फक्त घर आणि संपत्तीवर डोळा ठेवून आहे. पण आता तिनेही ठरवलं की या कपटी सुनेला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. सुमित्रादेवी अजूनही त्या शब्दांनी हादरलेली होती. सासूबाई फार काळ टिकणार नाहीत. एका क्षणात प्रियंकाचा खरा चेहरा तिला समजला होता. पण आता त्यांना डोकं शांत ठेवायचं होतं. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊन उपयोग नव्हता. तिने मनात ठरवलं, प्रियंका मला संपवण्याचा कट रचतेय, पण आता मीच तिला धडा शिकवीन. त्या दिवसानंतर प्रियंका आणखीनच काळजीवाहू झाली. रोज तिनं स्वतःच्या हाताने सासूला औषधं द्यायला सुरुवात केली. आई, तुमची तब्येत हल्ली जरा जास्तच ढासळतेय. डॉक्टरांशी बोलूया का? ती काळजीच्या स्वरात म्हणाली. नको गं बाळा, तू आहेस ना माझ्या सेवेला. तुला पाहिल्यावरच मला बरं वाटतं. सुमित्रादेवी जाणूनबुजून हसली. प्रियंका मनोमन खुश झाली. काम झालं. आता सासूबाईंना माझ्यावर पूर्ण विश्वास बसलाय. तिला वाटलं, आता आणखी थोडे दिवस आणि सासू पूर्णपणे माझ्या ताब्यात येईल. पण तिला माहीत नव्हतं की सासू तिला वठणीवर आणण्यासाठी आता तिच्याच डावाचा वापर करणार होती. सुमित्रादेवीने औषधं घेतल्याचा अभिनय करायला सुरुवात केली. प्रत्यक्षात ती ते घेत नव्हती. हळूहळू तिची तब्येत सुधारायला लागली. पण तिने मुद्दाम असा अभिनय केला की तिला अजूनही थकवा जाणवत होता. प्रियंका मात्र आनंदात होती. अजय तिच्या प्रभावाखाली होता आणि सासूही तिच्या नियंत्रणात येतेय असं तिला वाटत होतं. एक दिवस ती अजयसमोर बोलली, अजय, आईची तब्येत अजून खालावतेय. आपण एखाद्या मोठ्या डॉक्टरला दाखवूया का? अजयने सहमती दर्शवली. पण त्याआधीच सुमित्रादेवीने आपल्या एका ओळखीच्या डॉक्टरला घरी बोलावलं. आई, हा कोण डॉक्टर आहे? प्रियंकाने विचारले. अगं, हा आपला जुना डॉक्टर आहे. मीच बोलावलं. काहीतरी औषध बदलून बघू, ती म्हणाली. डॉक्टरने तपासणी केली आणि आश्चर्याने म्हणाला, सुमित्राताई, तुमच्या औषधामध्ये काहीतरी विचित्र आहे. मी दिलेल्या गोळ्या बदलल्या गेलेल्या आहेत. प्रियंका हादरली. तिला वाटलं, हा डॉक्टर माझ्या आड येईल. आई, याला बदलून दुसरा डॉक्टर बोलवूया, ती घाईघाईने म्हणाली. नको गं, हा आपला जुना ओळखीचा आहे. मी ह्याच्यावर विश्वास ठेवते, सुमित्रादेवी म्हणाली. डॉक्टरने दिलेल्या औषधावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी अजयने घेतली. आता प्रियंका सावध झाली होती. सासूबाई अजूनही शुद्धीवर आहेत. त्यांना काहीतरी संशय आला की काय? प्रियंका सासूला वेडं ठरवायचा प्रयत्न करते. प्रियंकाने दुसरा डाव टाकायला ठरवलं.
ती अजयच्या कान भरू लागली, "अजय, आई हल्ली विचित्र वागत आहेत. कधी कधी त्या स्वतःशीच बोलतात. रात्री झोप लागत नाही असं म्हणतात. आपल्याला काहीतरी तज्ज्ञ डॉक्टराकडे न्यावं लागेल." अजय संभ्रमात पडला. त्याने आईकडे जाऊन विचारलं, "आई, तुझी तब्येत ठीक आहे ना?" "हो बाळा, एकदम मस्त," ती हसून म्हणाली. पण प्रियंका मागे हटली नाही. तिने घरातच एक अशी परिस्थिती निर्माण केली जिथे सासू वेडी वाटेल. एक दिवस तिने मुद्दामच सुमित्रादेवीचा मौल्यवान हार ठेवलेला दागिन्यांचा डबा लपवला आणि सगळ्यांसमोर हाक मारली, "आई, दागिन्यांचा डबा कुठे आहे? मला एक गळ्यातले हवे आहे." "कपाटामध्ये आहे, तिथे बघ," सुमित्रादेवी म्हणाली. "अहो, कपाटामध्ये नाहीये आणि काल तुम्ही उघडून पाहत होता ना, विसरलात का? " प्रियंका खोटं बोलली. अजय सुमित्रादेवीकडे आश्चर्याने पाहू लागला. "आई, खरंच तू विसरलीस का? " सुमित्रादेवीला आता समजलं, प्रियंका तिला वेडं ठरवायचा प्रयत्न करत होती. पण ती शांत राहिली आणि म्हणाली, "हो गं, खरंच विसरले असेन. चल आपण शोधूया, बघूया कुठे आहे ते." आणि डबा बेडखाली सापडला. पण सुमित्रादेवींनी मनात एक गोष्ट ठरवली, आता वेळ आली आहे प्रियंकाच्या सगळ्या कारस्थानांना समोर आणण्याची. सुमित्रादेवीने आपल्या एका ओळखीच्या वकिलाला बोलावलं आणि त्याला सांगितलं, "माझ्या सगळ्या संपत्तीचा एक खोटा दस्तऐवज तयार कर. त्यात असं लिही की मी हे घर आणि संपत्ती एका ट्रस्टला दान करणार आहे." वकील आश्चर्यचकित झाला, "म्हणजे खरंच देणार आहात का? ती हसून म्हणाली, "नाही रे, पण प्रियंका जर खरी असेल तर तिला काही फरक पडणार नाही. पण जर तिच्या मनात कपट असेल तर ती नक्कीच घाबरेल." दुसऱ्या दिवशी सुमित्रादेवीने अजय आणि प्रियंकाला बोलावलं आणि म्हणाली, "मी माझ्या संपत्तीबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या घराची आणि सगळी मालमत्तेची कागदपत्रं एका ट्रस्टकडे सुपूर्द करणार आहे. माझ्यानंतर हे घर ट्रस्टच्या ताब्यात जाईल." प्रियंका हादरली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव एकदम बदलले. "माझा सगळा डाव फसला." "आई, तुला असं काही करण्याची गरज नाही. आम्ही आहोत ना," अजय म्हणाला. "आम्हालाही घराची गरज आहे." "अरे, मी जिवंत असतानाही तरी माझ्या इच्छेनुसार करू दे मला. मला थोडा दानधर्म करू दे," सुमित्रादेवी शांत स्वरात म्हणाली. प्रियंका अजूनही संभ्रमात होती. तिला हे खोटं वाटत होतं. पण जर हे खरं असेल तर तिचे सगळे प्रयत्न वाया जाणार होते. ती आपल्या खोलीत गेली आणि फोनवर कोणाशी तरी बोलू लागली. "आपण सगळं सेट केलं होतं, पण आता सासूबाईंनी प्लॅन बदललाय. काय करायचं?" इतक्यात तिला समोर सुमित्रादेवी उभी असल्याचं जाणवलं. फोन बंद करताच सासू शांत स्वरात म्हणाली, "प्रियंका, मी सगळं ऐकलंय.
प्रियंका घाबरली. तिला आता सासूच्या मनात काय आहे हे समजत नव्हतं. तिला खरंच सगळं कळलंय का, की अजून काही चाललंय? सुमित्रादेवी शांतपणे हसत होती, पण तिच्या डोळ्यांत आता पूर्वीसारखं ममत्व नव्हतं. प्रियंकाच्या चेहऱ्यावर घाम जमा झाला. तिला वाटलं, सासूबाई आता मला सोडणार नाहीत. सुमित्रादेवी प्रियंकाकडे रोखून पाहत होती. तिच्या डोळ्यांतील शांतता प्रियंकाला अधिकच अस्वस्थ करत होती. सासूबाईंना खरोखरच काही कळलं होतं का, की त्या फक्त तिला घाबरवत होत्या? प्रियंका घाईघाईने म्हणाली, "आई, तुम्ही ऐकलं? मी फक्त माझ्या मैत्रिणीशी बोलत होते. काही विशेष नव्हतं." सुमित्रादेवी हसल्या. "प्रियंका, खोटं बोलताना तुझा आवाज लटपटतोय." प्रियंकाचा घसा कोरडा पडला, पण तिनं अजूनही स्वतःला सावरलं. "आई, तुम्ही मला संशयाने का पाहताय? मी तुमची सेवा करते, तुमचं औषधपाणी पाहते, तरीही तुम्हाला वाटतं मी तुमच्या विरोधात काहीतरी करतेय?" सुमित्रादेवींनी एक दीर्घ श्वास घेतला. "प्रियंका, कपट कितीही चतुराईने केलं तरी एक दिवस उघड होतं. तुझ्या गोड बोलण्यामागे काय लपलं आहे ते मला कळतंय." प्रियंका अजूनही स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. "आई, तुम्हाला कुणीतरी चुकीचं सांगितलं असणार. मी काहीही वाईट करत नाही." सुमित्रादेवींनी तिच्याकडे कटाक्ष टाकला आणि शांतपणे म्हणाल्या, "ठीक आहे, तर मग एक गोष्ट करूया. आज रात्री आपण सर्वांसमोर तुझ्या निष्ठेची चाचणी घेऊ." प्रियंका गोंधळली. सासूने असा विचार का केला असेल? त्या काय करणार होत्या? तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ती घाईघाईने आपल्या खोलीत गेली आणि फोनवरून तिच्या विश्वासू माणसाला फोन केला. "काहीतरी गडबड आहे. सासूबाईंना काहीतरी कळलंय. मला हे घर आणि संपत्ती मिळवायची आहे, पण आता धोका आहे." पलीकडून आवाज आला, "तू थोडं शांत राहा. आधी सासूचा पुढचा डाव समजून घे." प्रियंका घामाघूम झाली होती. हो, पण ते समजण्याच्या आतच काहीतरी करावं लागेल. त्या रात्री सुमित्रादेवींनी अजय आणि प्रियंकाला एकत्र बोलावलं. सगळे टेबलाभोवती बसले. सुमित्रादेवी गंभीर स्वरात म्हणाल्या, "आज मी एक महत्त्वाचं सत्य उघड करणार आहे." प्रियंका ताठ बसली. तिला वाटलं, काय करावं? जर सासूने माझ्याविषयी काही बोलायला सुरुवात केली, तर लगेचच मीही त्यांच्यावर आरोप करीन. सुमित्रादेवींनी एका नोकराला हाक मारली आणि एका कागदाचं पाकीट आणायला सांगितलं. त्या म्हणाल्या, "हे कागद मला प्रियंकाच्या कपाटात सापडले." प्रियंकाचा चेहरा उतरला. "आई, हे कशाचे कागद आहेत?" सुमित्रादेवींनी शांतपणे उत्तर दिलं. "हे माझ्या संपत्तीचे नकली कागद आहेत. यात माझ्या सहीचा बनाव केलेला आहे आणि माझ्या नावावर असलेल्या घराच्या मालकी हक्कासह बनावट दस्तावेज तयार केलेले आहे." अजयने धक्का बसल्यासारखं पाहिलं. "प्रियंका, हे काय आहे?" प्रियंका घाईघाईने बोलू लागली.
अजय, मला काहीही माहिती नाही. हे सगळं खोटं आहे. आई मला अडकवायचा प्रयत्न करतायत. सुमित्रादेवी शांत होत्या. जर तुला काहीच माहिती नसेल तर मग तुझ्या फोनवरून कोणाला असा मेसेज पाठवला गेला होता? सासूचा शेवटचा डावही संपेल लवकरच. मी स्वतः पाहिलंय तो मेसेज. अजयने तत्काळ प्रियंकाचा फोन मागवला. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. अजय, मी मी काहीही चुकीचं केलं नाही. अजयने तिचा फोन घेतला आणि चेक केला. खरंच तशा प्रकारचा मेसेज तिच्या फोनवर होता. आता प्रियंका काहीही बोलू शकत नव्हती. सुमित्रादेवींनी पुढे एक पेन ड्राईव्ह ठेवला. हे ऐक अजय. त्यांनी टीव्हीला तो ड्राईव्ह लावला आणि एक व्हिडिओ सुरू झाला. त्यात स्पष्ट दिसत होतं, प्रियंका फोनवर कोणाशी तरी बोलत होती. सासूबाईंची तब्येत आणखी बिघडली पाहिजे. त्या डॉक्टरला पटवून सांग की त्यांनी वेडं असल्याचा रिपोर्ट द्यावा. अजयने तो ऐकून डोक्यावर हात मारला. प्रियंका, हे काय चाललं होतं? प्रियंका आता पूर्णपणे सापडली होती. ती चिडून ओरडली, हो, मी हे सगळं केलं कारण मला ही संपत्ती हवी होती. अजयला धक्का बसला. प्रियंका, प्रेमाच्या नावाखाली तू हे सगळं करत होतीस? सुमित्रादेवींनी शांतपणे उत्तर दिलं. अजय, मी खूप आधीच समजून घेतलं होतं की प्रियंका काहीतरी कट रचतेय. म्हणून मी हळूहळू तिला उघड करण्याची योजना आखली. प्रियंका आता पूर्णतः पकडली गेली होती. पण ती हार मानणाऱ्यातली नव्हती. ती पटकन उठली आणि ओरडली, जर मी यात अडकले तर मीही तुमचंही नुकसान करेन. मी कायद्याचा आधार घेईल. सुमित्रादेवींनी हसून सांगितलं, कायदा? मग ऐक, या सर्व पुराव्यासह मी आधीच वकिलाशी बोललेय. तू जर अजून काही केलंस तर मी तुझ्याविरुद्ध तक्रार दाखल करेन. अजयने तिच्या हातातून फोन हिसकावला. आता तू माझ्या डोळ्यात बघू शकत नाहीस प्रियंका. तुझं खरं रूप उघड झालंय. प्रियंका खूप अस्वस्थ झाली. मी मी कुठे जाऊ? सुमित्रादेवींनी कठोर स्वरात उत्तर दिलं. तू या घरात राहू शकत नाहीस. मी तुझ्यासाठी एवढं केलं, पण तुझ्या कपटी मनाला काही फरक पडला नाही. आता तू स्वतःला कुठे ठेवायचं ते ठरव. प्रियंकाच्या डोळ्यात पाणी आलं. तिने विचार केला, हे सगळं माझ्या हातून निसटलंय. मी काहीच करू शकत नाही. अजयने कठोर निर्णय घेतला. प्रियंका, मला तुझ्यावर विश्वास ठेवता येणार नाही. तू माझ्या घरातून बाहेर जा. प्रियंका जड पावलांनी घराबाहेर पडली. तिच्या कपटी स्वभावामुळे तिने स्वतःचं सर्वस्व गमावलं होतं. सुमित्रादेवींनी समाधानाने श्वास घेतला. सत्य कितीही लपवलं तरी शेवटी ते उघड होतंच. प्रियंका घर सोडून गेली होती. तिच्या कपटी मनसुब्यांचा भांडाफोड झाल्यानंतर अजयने तिला घराबाहेर काढलं होतं. पण तिच्या जाण्यानंतरही घरातील वातावरण तणावपूर्ण होतं. सुमित्रादेवी शांत होत्या, पण त्यांना अजयच्या मनातील गोंधळ जाणवत होता.
प्रियंकाच्या जाण्यानंतर घरात काहीसा शांतपणा आला होता. पण तिच्या गैरहजेरीची जाणीव अजयला होत होती. लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसांत त्याला वाटायचं की प्रियंका त्याच्यावर जीवापाड प्रेम करते. तिच्या गोड बोलण्याने तो प्रभावित झाला होता. पण सत्य समोर आल्यावर तो पूर्णतः खचला होता. एका संध्याकाळी जेवणाच्या टेबलावर सुमित्रादेवी अजयला म्हणाल्या, "बाळा, तू ठीक आहेस ना? तुझ्या चेहऱ्यावरचं मळभ मला दिसतंय." अजयने एक दीर्घ श्वास घेतला. "आई, मी खूप मोठी चूक केली. मी प्रियंकावर डोळे झाकून विश्वास ठेवला. पण तिला फक्त संपत्ती आणि अधिकार हवे होते." सुमित्रादेवी त्याच्या पाठीवर मायेने हात फिरवत म्हणाल्या, "बाळा, चुकांमधून शिकणं महत्त्वाचं असतं. आयुष्याला पुढे जाऊ दे." अजयने जरी प्रियंकाला घराबाहेर काढलं असलं तरी ती इतक्या सहज हार मानणारी नव्हती. काही दिवसांनी तिने अजयला फोन केला. "अजय, मला एक संधी दे. मी चुकीचं वागले, पण मला माझ्या चुकांची जाणीव झाली आहे." अजयने शांत स्वरात उत्तर दिलं, "प्रियंका, तू विश्वासघात केला आहेस. आता मी तुला पुन्हा संधी देऊ शकत नाही." प्रियंका विनवणी करू लागली, "अजय, माझ्याकडे काहीच उरलं नाही. मला या जगात कोणीच आधार देणार नाही. मी खूप पश्चात्ताप केला आहे." पण अजयला तिच्या अश्रूंवर विश्वास ठेवता येत नव्हता. "प्रियंका, तुझं खरं रूप मला माहीत आहे. आता माझ्या आयुष्यात तुला स्थान नाही." प्रियंकाने फोन बंद केला. तिला उमगलं की आता अजय पुन्हा तिच्यावर विश्वास ठेवणार नाही. प्रियंकाच्या जाण्यानंतर अजयने त्याच्या आयुष्याकडे पुन्हा एकदा लक्ष द्यायला सुरुवात केली. तो त्याच्या व्यवसायात पूर्णतः लक्ष घालू लागला. एका दिवशी सुमित्रादेवींनी त्याला बोलावलं. "अजय, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे." अजय त्यांच्यासमोर बसला. "काय झालं आई?" सुमित्रादेवी थोडा वेळ शांत राहिल्या आणि म्हणाल्या, "बाळा, आयुष्य कोणासाठीही थांबत नाही. तुझ्या आयुष्यात नवीन सुरुवात होणं गरजेचं आहे." अजयने डोकं हलवलं. "आई, मी आता कुठलाही निर्णय घ्यायला तयार नाही." त्याच्या डोळ्यांत अजूनही प्रियंकाच्या फसवणुकीची आठवण होती. पण सुमित्रादेवी म्हणाल्या, "बाळा, प्रत्येक स्त्री प्रियंकासारखीच असेल असं नाही. कुणावरही विश्वास ठेवायचा नाही असं ठरवणं योग्य नाही." त्या दिवसानंतर अजयने आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहायला सुरुवात केली. तो हळूहळू बदलत होता. एके दिवशी त्याच्या ऑफिसमध्ये एक महत्त्वाची मीटिंग होती. तिथे त्याची भेट निधी नावाच्या मुलीशी झाली. ती हुशार आणि प्रामाणिक होती. अजयला तिच्या बोलण्यात आणि वागण्यात एक वेगळेपण जाणवलं. हळूहळू अजय आणि निधीची मैत्री झाली. ती त्याच्याशी कोणत्याही स्वार्थाशिवाय वागत होती. तिच्या वागणुकीत सच्चेपणा होता. सुमित्रादेवींनी हे पाहून समाधानाने स्मित केलं. माझ्या मुलाच्या आयुष्यात खरंच एक नवीन सुरुवात होत आहे.
अजय हळूहळू आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या ऑफिसमधली सहकारी निधीशी त्याची मैत्री घट्ट होत होती. तिच्या प्रामाणिक स्वभावामुळे अजयला तिच्यावर विश्वास ठेवावासा वाटत होता. पण त्याच्या मनात अजूनही प्रियंकाच्या कपटी स्वभावाची सावली होती. एका संध्याकाळी जेव्हा सुमित्रादेवी पूजा करून बाहेर येत होत्या, त्याच वेळी मुख्य दरवाजावर जोरजोरात टकटक झाली. नोकराने दरवाजा उघडला आणि समोर प्रियंका उभी होती. बिचारी, अश्रूंनी डोळे भरलेले आणि कपडे अस्ताव्यस्त. "आई, मला माफ करा. मला पुन्हा घरात घ्या." ती सुमित्रादेवींच्या पाया पडली. अजयने तिला पाहून चेहरा वळवला. त्याने कठोर आवाजात विचारलं, "प्रियंका, तुला इथे येण्याचा अधिकार नाही. मी तुझ्यावर पुन्हा विश्वास ठेवणार नाही." पण प्रियंका सहज हार मानणाऱ्यातली नव्हती. ती हळूहळू नाटक करत बोलू लागली, "अजय, मी खरंच पश्चात्ताप केला आहे. मी चुकीच्या मार्गाने गेले. पण आता मला समजलं आहे की प्रेम आणि कुटुंब हाच खरा आधार आहे." सुमित्रादेवींनी तिच्याकडे एकटक कटाक्ष टाकला. "प्रियंका, जर तू खरंच पश्चात्ताप केला असशील, तर इथून निघून जा आणि तुझं आयुष्य नव्याने सुरू कर." प्रियंका रडतच बसली. ती मनातल्या मनात अजूनही काहीतरी कट रचत होती. काही वेळाने प्रियंका बाहेर गेली. पण तिने हार मानली नाही. तिच्या डोक्यात अजूनही अजयच्या संपत्तीवर कब्जा मिळवण्याचा विचार सुरूच होता. काही दिवसांनी तिने वकिलामार्फत एक नोटीस पाठवली, तिचं आणि अजयच्या घटस्फोटाचे कागदपत्र तयार करण्यासाठी आणि त्याचसोबत मोठी रक्कम मागण्याची धमकी. "जर मला पैसे नाही मिळाले तर मी कोर्टात जाईन आणि तुम्हाला बदनाम करीन," ती फोनवर अजयला धमकी देत होती. अजयला तिच्या कपटी विचारांची कल्पना होती. त्याने तिला थंडपणे उत्तर दिलं, "प्रियंका, तुझ्या धमक्यांना मी घाबरत नाही. कोर्टात जायचं असेल तर जाऊ शकतेस." तो लगेच वकिलाला फोन करून सगळी तयारी करून घेतो. कोर्टात प्रियंका अनेक खोटे आरोप करत होती. पण अजयकडे पुरावे होते तिच्या दुष्ट कारवायांचे, सासूला विष देण्याचा प्रयत्न केल्याचे, घराच्या संपत्तीवर कब्जा मिळवण्याच्या कटाचे. न्यायाधीशांनी प्रियंकाला कठोर शब्दांत सुनावलं, "तू केवळ पैशासाठी हे लग्न केलं होतंस. तुला कोणताही अधिकार नाही या संपत्तीवर." कोर्टाने अजयच्या बाजूने निकाल दिला. प्रियंका पराभूत झाली. तिच्या डोळ्यांसमोर अंधार आला. अजयच्या आयुष्यातील खरी सुखाची सुरुवात झाली. प्रियंका कायमची निघून गेली होती. आता अजय शांत होता. त्याच्या मनातील वाईट आठवणींवर मात करत तो नवीन भविष्य घडवण्याचा प्रयत्न करत होता. निधी त्याच्या आयुष्यात हळूहळू स्थिरावत होती. तिच्या साध्या आणि प्रामाणिक स्वभावामुळे अजयला तिच्याबद्दल आकर्षण वाटू लागलं. एका दिवशी सुमित्रादेवींनी अजयला विचारलं, "बाळा, आता तरी तुझ्या आयुष्याबद्दल विचार करशील ना?
अजयने हसून होकार दिला. त्याने निधीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. यावेळी त्याने प्रेमाच्या नावाखाली कपट करणारी व्यक्ती नाही, तर खऱ्या अर्थाने आपल्यावर प्रेम करणारी स्त्री निवडली होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.